कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी तालुक्यातील सैतवडे येथील दि मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये I T क्लासरूमचे उद्घाटन प्रशालेचे मुख्याध्यापक विलासराव कोळेकर यांच्या हस्ते फीत कापून या वर्गखोलीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रहीम हसन माद्रे तसेच पदाधिकारी सर्वश्री अजीज माद्रे, शफी महमद चिकटे, इलियास माद्रे, हशमत निवेकर, उपसरपंच मुनाफ वागळे, समीर आडाव, हर्षद पेडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री कोळेकर म्हणाले, संगणक शिक्षणाची आवश्यकता लक्षात घेऊन संस्थेनं काही शिक्षणप्रेमी लोकांच्या सहभागातून ही अद्ययावत संगणक वर्गखोली तयार केली आहे. तसेच शाळेतील आणि शाळेबाहेरच्या विद्यार्थ्यांनाही एम एस सी ई टी आदी कोर्सेस सुरू केले जाणार आहेत. परिसरातील विद्यार्थ्यांना ही फार मोठी सोय उपलब्ध झाली आहे. दी मॉडेलच्या वाटचालीतील हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे असं म्हणाले.
इथं काहीतरी दुसरीकडे काहीतरी गोणी बिणी असली तर बघा. काय गोणी.
आवाज नाही.
त्यांना पण बोलव, उभा फोटो काढायचा.
सर या.
हो, पेढे सर, पेढे सर, एक फोटो घेतो.
हॅलो. सर्वांनी आज संगणक कक्षात यायचं आहे.
या कार्यक्रमासाठी श्री रुमान पारेख, कुमारी सोनाली निवेंडकर, श्री अविनाश केदारे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री विनोद पेडे यांनी केले, तर संपूर्ण नियोजन इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्था पदाधिकारी उपस्थित होते.
मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दि मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडे या प्रशालेमध्ये एक न्यू ब्रँड I T लॅबचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी, अध्यक्ष आदरणीय माद्रे साहेब, याबरोबर संस्थेचे उर्वरित पदाधिकारी सन्माननीय अध्यक्ष माद्रे साहेब, अजितजी माद्रे साहेब, सन्माननीय चिकटे साहेब असतील, इलियाजी माद्रे साहेब असतील, याबरोबर खंडाळा या ठिकाण येथून एक आमचे सामाजिक कार्यकर्ते समीरजी आढाव असतील आणि महत्त्वाचे या ठिकाणी विशेष उपस्थिती आमच्या गावचे उपसरपंच, या गावासाठी नेहमीच सदोदित प्रयत्नशील असणारे एक व्यक्तिमत्व मुनाफजी वागळे साहेब असतील, आमच्या पारेख मॅडम असतील, पारेख सर असतील, सर्व संस्थेचा स्टाफ, सर्व विद्यार्थी आज या ठिकाणी या संस्थेच्या भव्य प्रशालेच्या वास्तूमध्ये आज संगणकीय मुलांना शिक्षण देण्यासाठी आज या संगणक लॅबचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला खचितच माहिती असेल की या संगणक वर्गासाठी आपल्या मुसा अली पालघरकर यांचं आम्हाला अतिशय महत्त्वाचं योगदान, सहभाग आणि सहकार्य लाभलेलं आहे. याबरोबरच अलीमजी बोंद्रे यांनी देखील या ठिकाणी आमचे दोन संगणक संच या आमच्या प्रशालेसाठी, संगणक लॅबसाठी या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. आणि माझी संस्था मुस्लिम एज्युकेशन सोसायटी ही सदोदित आणखीन काही जी आवश्यकता आहे या संगणकांची, तर ती अशा दानशूर शिक्षणप्रेमी व्यक्तींच्या माध्यमातून ते उपलब्ध होतील यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि आजच्या या क्षणापासून आमचे विद्यार्थी या संगणक लॅबचा पुरेपूर वापर करणार आहेत. पहा की पूर्वी फक्त ज्याला लिहिता वाचता येत नव्हतं त्याला निरक्षर म्हणायचे, पण आज ज्याला संगणक ज्ञान येत नाही त्याला निरक्षर म्हटलं जातं. आजच्या काळाची गरज आहे आणि आमचे विद्यार्थी सुद्धा काळाबरोबर राहिले पाहिजेत, अपडेट राहिले पाहिजेत, पुढे आले पाहिजेत. यासाठी संस्थेने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून या चांगल्या व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून हा संगणक लॅब आज आमचा या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्या सर्व जरी आज ते या ठिकाणी आदरणीय पालघरकर साहेब किंवा बोंद्रे साहेब जरी उपस्थित नसले तरी मी या प्रशालेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, स्टाफच्या वतीनं मी त्यांचं मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आज या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांचं मी मनापासून कौतुक करतो आणि या ठिकाणी मी माझं या शुभेच्छा परे माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं स्वागत करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय कोळेकर सर यांना मी विनंती करतो की आपण पुष्प देऊन सर्वांचं स्वागत करायचं आहे. ते सरांसाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माद्रे साहेब यांचं स्वागत करत आहेत आमचे मुख्याध्यापक. त्यानंतर सर्वच उपस्थितांचं स्वागत करणार आहेत शफी चिकटे साहेब, माद्रे साहेब, वागळे साहेब, शफी चिकटे साहेब, हशमत नेवेकर साहेब, त्यानंतर समीर कुमार आढाव पाटील साहेब, सुयोग आढाव या सर्वांचं पुष्प देऊन स्वागत झालेलं आहे.
फोटो घे सागर. सागर.
यानंतर पारेख सर, आमचे पारेख सरांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. तुम्ही करा. पारेख मॅडम, पारेख सरांचं सुद्धा स्वागत. पारेख मॅडम, रेवणकर मॅडम.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.